आणि एक दिवस आजचा आहे गुढीपाडव्याचा, ज्या दिवशी या वाशिष्ठी माईला दारू अर्पण केली जाते.
ऐकलेलं बरेच वेळेला, पण जातोय पहिल्यांदा बघायला. फुल मॅन वर्सेस वाईल्डचं फिलिंग येतं इथे. आपण आहोत वाशिष्ठी नदीच्या तीरावर, एक बेट आहे तिथे आलोय. पाण्याला भरती असल्यामुळे आहे ना आपण बेटाच्या किनारीच उतरलोय आणि आपली जी अनोखी प्रथा आहे ना ती व्हायला सुरुवात होते. कोकणातील म्हैशींना सुद्धा नॅचरली पोहायची सवय आहे. रोज पोहून कालूस त्यातून ह्या बेटावर येतात, त्यांचं खाणं पिणं झालं की परत जातात. नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. मित्रांनो, टायटल नाही थंबनेलवरनं तुमच्या लक्षात आलं असेलच, आपण एक आहे ना कोकणातील अनोखी प्रथा बघण्यासाठी चाललोय. आपण चाललोय गोवळकोटमध्ये. माझ्यासोबत आहे माझा भाचा आणि अजून चिल्ली पिल्ली सगळी असणार आहेत, वयस्कर मंडळी आहेत. आपण गोवळकोटचे सगळे भोईराज आहेत ना ते जाणार आहेत वाशिष्ठी नदीत आणि तिथे आहे ना बोटीतनं आपण प्रवास करणार आहोत आणि आहे ना एक अनोखी प्रथा पार पाडणार आहोत. काय ना ती शेवटपर्यंत तुम्हाला कळेलच ती प्रथा का पार पाडली जाते. एक थोडक्यात तुम्हाला सांगतोय ना, आपली वाशिष्ठी नदी आहे ना तिथे एक ह्याची धार सोडली जाते, दारूची धार सोडली जाते. ही प्रथा का पार पाडली जाते, त्याच्या मागचं कारण काय ना ते आपण जाणून घेणार आहोत. आता आपण गोवळकोटला आलोय, थेट जाऊया बोटीत आणि तिथून जाऊया पुढच्या प्रवासाला. मित्रांनो, आता आलेलो आहे आपण गोवळकोटला. हे बघा सर्व मंडळी आपल्यासाठीच थांबलेले. बोटीतून आपण पुढे जाणार आहोत कार्यक्रम पाहण्यासाठी. चला मित्रांनो, आपल्या प्रवासाला सुरुवात झाली. आपण आलेलो आहे बोटीत. आपले सगळे मित्रमंडळी इथे बसलेत आणि ही एक बोट आहे, मागे दुसरी आहे आणि त्याच्या मागे एक पारंपरिक आपली बोट आहे. आणि आपला प्रवास सुरू झाला आहे तो कार्यक्रम पाहण्यासाठी. समोर आपल्याला दिसतंय ते मजरे काशी, या साईडला गोवळकोट आणि तो गोवळकोटचा किल्ला. चला बघूया आजचा कार्यक्रम कसा असतो ना ते जाणून घेऊया. ओ, बोटीनं फिरण्याचा आनंदच काय वेगळा हो, जबरदस्त. आता आपण गोवळकोटच्या खाडीत आहोत, जबरदस्त एक्सपिरियन्स आहे. पहिल्यांदा चाललोय मी ऍक्च्युली हा कार्यक्रम पाहण्यासाठी. ऐकलेलं बरेच वेळेला, पण जातोय पहिल्यांदा बघायला. मित्रांनो, आपला प्रवास सुरूच आहे. आगळा वेगळा कार्यक्रम पाहण्यासाठी ना जाम उत्सुक आहे मी. जशी तुम्हाला लागले ना उत्सुकता तशी मला सुद्धा लागले. आता वेगवेगळे बेट आपल्याला लागतायत. समोर आपल्याला बेटांवर गाई म्हशी सुद्धा पाहायला मिळतात. समोर दिसतोय ते परशुरामाचं डोंगर, मागे मंदिर आहे, हा परशुराम घाट. समोर दिसतोय तो आपल्याला गोविंदगड. कसला भारी नजारा आहे ना, कडक.
हा बोला, गुढीपाडव्याची शुभेच्छा तुम्हाला पण. शोभायात्रेची देतो, शोभायात्रेच्या आधी एक व्हिडिओ देतो तुम्हाला. गोलकोटच्या भोई समाजाची देवी.
आपण आपल्या लोकेशनवर आलोय. हे बघा, आपण आहोत वाशिष्ठी नदीच्या तीरावर. एक बेट आहे तिथे आलोय. पाण्याला भरती असल्यामुळे आहे ना आपण बेटाच्या किनारीच उतरलोय आणि आपली जी अनोखी प्रथा आहे ना ती व्हायला सुरुवात होते.
तांदूळ दे ग्लासात द्या, दोन्ही ग्लासात
आपली ही पहिली बोट लागली आणि तयारी सुरू झाली इकडे, आणि आपला दुसरी बोट सुद्धा आली आहे इकडे.
जे जागी जरा मारायच्या आणि दर्या सगळ्या मारायच्या. पण वाढ वडिलापासून जी प्रथा आहे ते प्रथा
ते मान्य करून घे. काय कमजोर झालं असेल आता काय बंद पडला तर चालू होऊ दे आणि सर्वांना रोजी रोटी चालू राहू दे, सर्वांच्या रोजी रोटीला आपलं बरकत दे.
वर्षाला ज्याला माणूस देत आहोत ते काय धंदा पाणी सर्व बंद पडलं चालू होऊन दे, सर्व गोष्टी आणि मासे पण म्हणजे बऱ्यापैकी येऊन दे.
काय मासे पण चांगल्या प्रकारे मिळू दे आणि काय
हा अडचण महाराजांनी दूर केला आणि सेवा केलेली आहे. वर्षावर समग्र
महादेव.
या
मी हा
ते सांडत जाऊ ना पुढे.
मागे, आता मागे बघू नका.
पुढे थोडं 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 होती जा.
आता सचिनच्या
असा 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 असा
उरली तू एक टाकला.
टाकला तुझं बा आता इकडे तिकडे तिकडे तिकडे
चम्मच वर.
अच्छा, जिभेला लाव फक्त, बोट लाव.
मित्रांनो, आपल्या कोकणातील Chiplun आतील गोळकोटमधील ही अनोखी प्रथा आहे ना आत्ताच पार पडली. त्याबद्दल माहिती आपण जाणून घेऊया. त्यापूर्वी आहे ना समोसा खाऊया. मी समोसा खातो तोपर्यंत तुम्ही आहे ना आपली वाशिष्ठी नदी सिनेमॅटिक पद्धतीने कशी दिसते ना ती बघा.
आहे
मित्रांनो, समोर जे बेट दिसते ना इथे पूर्वी आहे ना एक रॉयल पार्क म्हणून होतं, म्हणजे एन्जॉयमेंटसाठी आहे ना भारी ठिकाण होतं. आतमध्ये वेगवेगळे गार्डनमध्ये जसे इक्विपमेंट असतात ना खेळण्यासाठी लहान मुलांना तसे होते. हा पूर्ण बेट आहे ना ॲज अ गार्डन म्हणून वापरायचे. पुन्हा चालू होते की नाही माहित नाही, पण आता आहे ना तिथं कायम पाणी भरत असतं, म्हणजे जे भरतीचं पाणी आहे ना ते भरत असतं.
इथं पण पाणी नसतं, ते चांगलं आहे. इथे लावले झाले.
इथे आहे ते सोडणार हो.
उतरायच्या आधी बॅट घे.
ती वॉटर बॅटी.
मित्रांनो, आता आपण आहे ना बोटीतून उतरून एका बेटावर आलोय. तिथे आहे ना थोडीशी पार्टी करणार आहोत आपण. कशा पद्धतीने पार्टी आहे ना ती बघूया.
नाही इथे
हे बघा बेटावर कसं असतं ते बघा.
पप्पा आहे. ऐका हे.
फुल मॅन वर्सेस वाईल्डचं फिलिंग येतं इथे, जबरदस्त.
पार्टी करतोय आम्हाला सोडून.
पार्टी करतायत ना
आम्हाला सोडून पार्टी कोणी केली?
मित्रांनो. आता मगाशी आपण एका बोटीत होतो, ज्या तीन बोटी होत्या ना ते तिन्ही बोटीतले सर्व मेंबर्स इथे आलेले आहेत आणि आता समोसा पार्टी चालू आहे. चला एक एक समोसा खाऊया आधी. मित्रांनो, समोसा खाता खाता आहे ना आपल्याला एक जुनं झाड पाहायला मिळतं. हे बघा, उमराचं किती जुनं झाड आहे आणि हे बेटावर आहे ना म्हणूनच इतके दिवस शाबूत आहे. कोणत्याही प्रकारची इजा नाही ह्याला, काय नाही. असलं सुंदर बेट आहे बघा, चारी बाजूला पाणी आणि मध्ये हे जबरदस्त असं सुंदर बेट. मोठा आहे परिसर तसा. जरा फिरूया, तिथे पण जाऊया.
जी गुरं आहेत ना ते कालुस्तेतनं इथपर्यंत पोहत येतात, कालुस्तेतून पोहत येतात, इकडे चरतात, खाऊन पिऊन झालं की परत जातात.
हा, कुठून?
परत जातात.
म्हणजे आता आपण बोटींना आलो तो रूट.
हा हा बघ, हे समोर कालूच ते का
हा, आपल्या बोटीच्या पलीकडे कालुस्ते आहे ना, कालुस्तेतून ती गुरं पोहत पोहत येतात इकडे, इकडे येतात, इकडे फिरतात, चरून बिरून झाले की संध्याकाळी परत जातात.
हा, त्या साईडला कालूच ते. हा, कोकणातील म्हैशींना सुद्धा नॅचरली पोहायची सवय आहे. हे बघा, किती असतील तरी साधारण 15-20 असतात.
हे भरपूर आहेत, 20-25 जास्त असतील.
20-25 म्हैशी रोज पोहून कालूस त्यातून ह्या बेटावर येतात.
रोजचा रूट आहे त्यांचा
त्यांचं खाणं पिणं झालं की परत जातात. जबरदस्त. म्हणजे ते आपण तिकडनं त्या लंडन रोडवरनं बघतो त्याच काय.
वेगवेगळ्या. तोच ते
यस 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 मित्रांनो, आपण एक व्हिडिओ पण केलेली लंडन रोडची, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो. तिच्यात आपण बोललेलो की त्या म्हैशी येतात, बेटावर जातात. हाच तो बेट, ह्याच बेटावर जातात. चला त्या म्हैशी आहेत ना तिथं जाऊया.
असतं ना.
हा
कधी कधी मगर मरून पडते, गुरं मरून पडतात. तो बघ ओळखीचा असल्यासारखा बघतोय तो बघ. अरे
मित्रांनो, या बघा त्या म्हैशी किती आहेत. तिकडे 10-15 दिसत आहेत, इथं 7-8 आहेत. आणि ही बघा पाण्याची लेवल बघा, म्हणजे बेटावर पाणी आहे पूर्णपणे, म्हणजे भरती आहे, त्यामुळे इथं पाणी जास्त आहे. समोर आपल्याला दिसतोय तो परशुराम घाट, खाली धामणदेवी गाव आहे आणि सुंदर असा परिसर आहे. वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज आहेत तिथं कायम येत राहत आहेत. भारी वाटतं, एकदम प्रसन्न. चला आता आपल्याला जास्त वेळ नाही आहे, परत बोटीतनं जायचं आहे आपल्याला गोवळकोटला. पण हो, ही प्रथा का पार पाडली जाते ना ते आता आपण जाणून घेणार आहोत. चला पहिलं बोटीत जाऊया आणि त्यानंतर जाणून घेऊया.
फुलपाखरू बघ किती आहे.
होय
ठीक आहे ना?
मित्रांनो हीच ती बाजू, जसं मगाशी बोललो ना, म्हैशी तिथनं पोहत येतात. समोर आहे ना ते कालुस्ते गाव आणि इकडून अशा म्हैशी आहेत ना त्या पोहत येतात आणि तिकडे चरायला जातात. जबरदस्त माहोल आहे. फुलपाखरं तर एवढी आहेत ना, मगाशी तुम्हाला पक्षी वगैरे तर बोललो, फुलपाखरच फुलपाखरं दिसतात त्या साईडला आहेत ना, भरपूर आपल्याला पाहायला मिळाले.
ठेवले ग धपक्यात. अरे दाबोलची माडी आता
मित्रांनो आता आहे ना 3 बोटींपैकी 2 बोटी आहेत ना त्या निघाल्या आहेत गोळकोटच्या धक्क्याच्या दिशेने आणि त्याच्यात त्या 2 गेल्यानंतर आहे ना आपण सुद्धा जाणार आहोत.
आज गुढीपाडव्याचा सण आहे. गुढीपाडव्याच्या सणामध्ये Chiplun तालुक्यातल्या गोळकोटमध्ये एक अनोखी प्रथा आहे. भोई समाज जो वाशिष्ठीच्या किनारी वसलेला आहे, जो संपूर्णपणे उदरनिर्वाहासाठी वाशिष्ठीवर अवलंबून आहे. वाशिष्ठी नदीपात्रामध्ये असणारी जी मासळी आहे ती मासळी मारून ती विकून त्याच्यावर त्याचा उदरनिर्वाह चालतो. आणि यालाच उतराई म्हणून एक दिवशी नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्राला आणि नदीला नारळ वाहला जातो. आणि एक दिवस आजचा आहे गुढीपाडव्याचा, ज्या दिवशी या वाशिष्ठी माईला दारू अर्पण केली जाते. ऐकायला वेगळं वाटेल, पण खरंच भोई समाजाच्या वतीने वाशिष्ठीमध्ये जी वर्षभर मासेमारी केली जाते त्या मासेमारीला असाच पुढे प्रतिसाद मिळू दे, पुढे मासळी वाढू दे, तिचं प्रजनन चांगल्या पद्धतीने होऊ दे आणि भोई समाजाचा उदरनिर्वाह चांगला होऊ दे, यासाठी ही जी पद्धत आहे, पारंपरिक पद्धत आहे, अनेक वर्षापासून चालू आहे.
भोई समाजाच्या आजोबा पणजोबांपासून आत्तापर्यंत ही प्रथा चालू आहे. आणि गोवळकोटच्या गोविंदगडाच्या पायथ्याशी राहणारी जी भोईवाडीतली भोई मंडळी आहेत ती मंडळी सगळी इथे एका बेटावर येतात. एक ठराविक ठिकाण ठरलेलं आहे, त्या ठिकाणावर येऊन तिथे आरस घातला जातो, देवाला हाक मारली जाते, तिथे दारूची धार सोडली जाते. सगळ्या गावातल्या मंडळींना लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळे नागरिक इथे येतात, मजा मस्ती करतात, थोडासा चहापान करतात आणि मग गोवळकोट भोईवाडीकडे पुन्हा निघतात. ही प्रथा अनेक वर्षापासून चालू आहे आणि अशीच पुढे चालत राहील.
मग मित्रांनो, कशी वाटली ही कोकणातली आगळी वेगळी प्रथा? मला तर पहिल्यांदा बघून आहे ना जाम भारी वाटलं. त्याच्या मागची हिस्ट्री काय आहे ना ती तुम्हाला आता कळलीच असेल. व्हिडिओ जर आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. कोकणातील आहे ना अशाच नवीन नवीन आपण प्रथेच्या, परंपरेच्या किंवा सण उत्सवाच्या व्हिडिओ नक्कीच घेऊन येणार आहोत. आणि हो, आपल्या पर्यटनाच्या सुद्धा व्हिडिओ लवकरच येणार आहेत. तर भेटू पुढच्या पार्टमध्ये, तोपर्यंत बाय बाय.